आपण पाहत आहात Satyadarshan News.
मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला धडकी भरवली. मराठा आरक्षणासाठी आंतरवाली सराटीतून पदयात्रा काढत पुण्यापर्यंत पोहोचलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी दिवसागणिक राज्य सरकारला धडकी भरवली आहे. यामुळे मुंबईच्या वेशीवरती मराठ्यांचं वादळ पोहोचल्यानंतर आता राज्य सरकारची पळापळ सुरू झाली आहे. त्याचबरोबर आता नवी मुंबई पोलिसांची सुद्धा पळापळ सुरू झाली आहे. आझाद मैदानात पहिल्यांदा मनोज जरांगे यांना आंदोलनासाठी परवानगी नाकारण्यात आल्यानंतर त्यांनी काही झालं तरी आझाद मैदानातच आंदोलन करणार अशी भूमिका घेत लोणावळ्यातून मुंबईच्या दिशेने कूच केलं आहे. त्यांच्यासोबत हजारो समर्थकांचा ताफा आहे. त्यामुळे त्यांना रोखण्यासाठी पुन्हा एकदा पुणे पोलिसांप्रमाणे नवी मुंबई पोलीससुद्धा लोणावळ्याच्या आसपास येऊन पोहोचले. मुंबई पोलिसांनी मनोज जरांगे पाटील यांना नोटीस पाठवली आहे. मुंबईत होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही नोटीस देण्यात आली आहे. तसेच मराठा आंदोलनामुळे विपरीत परिणाम होऊन मुंबईची दैनंदिन वाहतूक व्यवस्था कोलमडेल असं नोटीसमध्ये म्हटलं आहे. आंदोलकांची संख्या वाढत लक्षा लक्षात घेता मुंबईत आंदोलकांना जागा पुरेल एवढे मोठे एकही मैदान नाही. त्यामुळे आंदोलन करण्यासाठी खारघरमधील इंटरनॅशनल कॉर्पोरेशन पार्क मैदान संयुक्तिक राहील असे पोलिसांकडून नोटीसमध्ये सांगण्यात आले आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.